निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Ahilyanagar जिल्ह्यातील नात्याला काळीमा फासणारी घटना. आईसमोरच सख्या भावाचा जीव घेतला. बापासोबत बॉडी गोणीत भरून घाटात फेकली. कारण ऐकून पोलीस देखील थक्क. अहिल्यानगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. 2 दिवसांपूर्वी घाटात गोणीत एक बॉडी सापडली होती. या हत्येमागे तरुणाच्या भावाचा आणि बापाचा हात असल्याचं समोर आलंय. जिल्ह्यातील डोंगरगण परिसरातील वांबोरी घाटात 2 दिवसांपूर्वी गोणीत भरलेला मृतदेह आढळल्यानं मोठी खळबळ उडाली होती. आता या गुन्ह्याचा उलगडा झालाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या चौकशीत त्याच्या सख्या भावाचा आणि वडिलांचा यामागे हात असल्याचं समोर आलंय. सख्या भावाचा खून करून मृतदेहाची अमानुष पद्धतीनं विल्हेवाट लावणाऱ्या बाप लेकांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. मुलाचा मृतदेह लपवायला बापानेच मदत केली. सुरुवातीला मृतदेहाची ओळख पटवणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. मात्र स्थानिक गुन्हे शाखेनं तांत्रिक तपास व गुप्त माहिती आणि चौकशीच्या आधारे तपासाची चक्र वेगानं फिरवत अवघ्या 2 दिवसात या थरारक हत्येचा उलगडा केलाय. मृत व्यक्तीची ओळख किरण शिवाजी कवाने अशी पटली असून त्याचा खून त्याच्याच सक्का भाऊ योगेश शिवाजी कवाने यांनी केल्याचं निष्पन्न झालंय. धक्कादायक म्हणजे हत्येनंतर पुरावा नष्ट करण्यासाठी वडील शिवाजी शंकर कवाने यांनी देखील मदत केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी बाप व लेक दोघांना देखील अटक केली आहे. घरगुती वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय. मयत किरण हा दारूच्या नशेत वारंवार आई वडिलांना मारहाण करत असे. कुटुंबियांनी त्याला समज देण्याचं आणि व्यसनमुक्त करण्याचे प्रयत्न देखील केले. मात्र त्याच्या वागण्यात कोणताही बदल झाला नाही. घटनेच्या दिवशी देखील तो दारूच्या नशेत घरात धिंगाणा घालत असताना भाऊ योगेश यांच्याशी वाद झाला. या वादातून संतापाच्या भरात योगेशनं किरणचा गळा दाबून हत्या केल्याची कबुली दिली आहे. हत्या केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह गोणीत भरून वांबोरी घाटात टाकण्यात आला. आरोपींनी मृतदेहावर एक नव्हे तर 2 गोण्या चढवून मधून शिवण घालून तो दरी काठावर फेकल्याचं तपासात समोर आलंय. या क्रूर प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी तपासाची वेगवान कारवाई केली आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वेगानं तपास करत आरोपींपर्यंत पोहोचून दोघांना अटक केली आहे. सध्या पुढील तपास सुरू असून या घटनेमुळे नातेसंबंधातील हिंसाचाराचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. नात्यांवरच कुरघोडी करणाऱ्या या खुनाकांडानं जिल्हा हादरला असून संताप आणि धक्क्याची लाट उसळली आहे. Rajsatta news bureau, Ahilyanagar.